Audio Jungle. Audio Jungle.
मिरज शहरात आज ब्रम्हा अर्बन मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटी दहाव्या शाखेचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न. आज ब्रम्हा अर्बन मल्टीस्टेट को-ऑप क्रेडिट सोसायटी लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. यावेळी प्रसिद्ध व्याख्याते जिजाऊ वंशज माननीय नामदेवराव जाधव, अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव नाना मुळीक यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन मारुती लक्ष्मण माळी व संचालक अभिजित शिंदे यावेळी उपस्थित होते. मान्यवर माजी महापौर किशोर जामदार, डॉक्टर शिरीष चव्हाण, दिगंबर जाधव, अत्तर नाईकवडे, करण जामदार, गणेश माई, भैया सातपुते, सुधार समितीचे पदाधिकारी धनंजय भिसे व नागरिक बहुसंख्य उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, आज अ, ब्रम्हा अर्बन स्टेट या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचं अ, दहाव्या शाखेचं उद्घाटन मिरजमध्ये झालेलं आहे आणि खूप कमी कालावधीमध्ये ब्रम्हा अर्बन स्टेटनं अ, ही दहावी शाखा उघडलेली आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की ते लोकांना जी काही सेवा देत आहेत, लोकांना जी सर्व्हिस देत आहेत आणि लोकांना ज्या गुणवत्तापूर्ण दर्जाचं जे काही व्यवहार ते करतायत, त्याच्यामुळे एकची दोन, दोनचे चार असे करत आता एक दोन वर्षामध्ये दहाव्या शाखेपर्यंत इथं आलेलं आहे. आणि यांचा मोन मेन जो फेक फोकस आहे तो आहे अ, सोने तारणवरती कर्ज. म्हणजे तुम्हाला हे सुरक्षित आहे, म्हणजे तुम्ही सोनं देताय आणि पैसे घेऊन जाताय. याचा फायदा काय होतो की तुम्हाला गरज असेल तेव्हाच तुम्ही सोने सोनं ठेवत असता. आणि दुसरी गोष्ट की बँकेला सुद्धा शून्य एन पी एपर्यंत जाता येतं, म्हणजे बँकेचे कोणी पैसे बुडवत नाही. त्यामुळे अर्थचालना जी मिळायला पाहिजे, अर्थशास्त्राला जी गती मिळायला पाहिजे, ती गती मिळण्याचं जे काही खरं वास्तव जे तत्त्वज्ञान आहे ते या बँकेमध्ये पाळायचा पूर्ण कसोशीनं प्रयत्न याचे संचालक, याचे अध्यक्ष, याचे खजिनदार हे सगळे करतायत. आणि म्हणून या बँकेचा दिवसेंदिवस ठेवी वाढतायत, अ, त्यांचे उलाढाल वाढते, त्यांचे सभासद वाढतायत आणि दिवसेंदिवस या ट्रान्सपरन्सीमुळे त्यांचे ग्राहकांमध्ये जी वाढ होती त्याचा खूप मोठा पल्ला पुढे सांगली मिरज परिसरामध्ये गाठतील आणि लवकरच त्यांच्या दहाच्या वीस, पंचवीस, पन्नास अशा शाखा होतील, अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.